मित्रांनो, फायनली आम्ही आता निघालोय, फ्रेश झालो थोडंसं आणि आता निघतोय आणि नाश्ता करूया. अनुश्रीला आपण नाश्ता दिलेला आहे, दूध पियाले आणि बिस्किट खाल्ले तिने. तर आता आम्ही दोघं जातो नाश्ता करायला. लॉग इकडे वरती ठेवलं. तो आम्ही निघतो आणि बघू आता मार्केट फिरूया. आता जस्ट ऊन पडतंय आणि मागे बघतो तुम्ही महालक्ष्मीचा आपल्याला कळस दिसतोय मंदिराचा. आणि लाईन अजून तुम्हाला दिसते का माहिती नाही, पण लाईन भरपूर आहे तिथे मागे. तो चला निघूया मग. चालेल तुला? चला मम्मी, चला बोल, चला सगळ्यांना. हे बघ इकडे इकडे बोल मम्मी, इकडे इकडे चला बोल, चला चला चला. आपण आता लाडू प्रसाद पण घेऊया.
दिवशी
हां तिकडे ना, तर लाडू प्रसाद घेऊया आपण आधी. घे ना मॅडम ना,
किती राहते? 10 रुपये, 20 रुपये. हे तुपातले, हे तेलातले. हे 20 रुपये, हे 10 रुपये.
तो येतो येले.
हे घेऊ परत ताई येते घेऊन.
हा तुपातला आहे ना,
किती दिवस राहते? हे 20 आहे. नाही, किती दिवस राहते? 10 दिवस. दोन्ही पण 10 10 दिवस.
10-10 दिवस नाही, 20 रुपये हे तेलातले आहेत आणि तुपातले. तो 20 रुपयाला तुम्हाला एक लाडू भेटेल आणि 10 रुपयाला पण लाडू भेटेल. तो 20 रुपयाला लाडू आहे तो तुम्हाला तुपातला भेटेल आणि 10 रुपये तो तेलातला भेटेल. 10 दिवस चालतील. त्याचप्रमाणे इकडे आजूबाजूला आपण बघू, इकडे पण आहे गर्दी अजून. इकडे आम्ही इथूनच गेलेलो तर गर्दी भरपूर आहे अजून. तर बाबूसाठी आपण नऊवारी बघूया या साईडला. इथे काम चालू आहे या साईडला. हां आपण इथून जाऊया ना, इथून इथून. हो चला मग. असे महालक्ष्मीच्या जे आजूबाजूच्या परिसरात आहे ना छोटे मोठे असे प्राचीन मंदिरं तुम्हाला दिसतील, तर तुम्ही ते दर्शन घेऊ शकता. आणि समोर लॉज आपल्याला दिसतंय, माहुली लॉज करून. सो आता आपण मार्केटमध्ये जाऊया आणि आपण एक्सप्लोअर करूया. आधी आधी नाश्ता करूया, बघा नाश्ता काय भेटतो का. ही छोटी छोटी अशी दगडाची जाती दिसली, हे बघा, हे शोपीस आहेत. हे शोपीस आहे ना सगळे.
कुठला पाहिजे तुम्हाला?
फुलपाट पण आहे बाजूला. हे भरपूर आहेत ना इकडे, ज्वेलरी भरपूर आहेत सगळे. इकडे नको जाऊया, पुढे जाऊया बेटा.
किती मागे आपण खाल्लो जेवलो होतो.
हां हां ते बघ 100 रुपयात आहे बघ. 1000 रुपये दागिने फक्त 100 रुपयात. फॅन्सी ज्वेलरी सारा बघायचं आहे
आधी खाऊन
बघा सगळीकडे. हे मार्केट चालू होतं इकडून, मंदिराच्या बाजूनेच मार्केट चालू होतं. हां काय बोलतो बेटा? हां आधी आम्ही नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला मार्केट फिरवतो. मार्केटला गर्दी इकडे पेरू आपल्याला बघायला भेटतील, पेरू पण आहेत भेटतील. त्यानंतर आपण भडंग घ्यायचं इकडे खास करून. तो बघू मार्केटमध्ये फिरूया आतमध्ये. अबे इकडे आतमध्ये चल ना, आपलं मार्केट आहे बघ.
स्पेशल आहे ते घ्या.
हे फणस आहे का? आणि इकडे 100ला काही घ्या, 100ला साज आहे. इकडे फ्रुट्स मार्केट आहे आतमध्ये. इकडे सगळं भेटेल. इकडे साज आहेत, इकडे फणस सोडतात आहे बघा. आणि मसाला मार्केट पण आहे या बाजूला. हे बघा, इकडे लोणची मसाले सगळे भेटतात. त्याच्या मित्राने आम्हाला सांगितलेलं आहे कोल्हापुरी चप्पल गेलं, तर आपण रेट काढूया आधी, कशी काय आहे रेट, चप्पल कितीला आहे ती. आणि बाजूला भडंग पण आहे, ते भडंग पण घेऊया. सो आणि इकडे आपण भडंग घेऊया. इथे बघा, ही फेमस आहे आंबा भडंग, पण आपल्याला बनवलेली नको आहे, रेडीमेड नको आहे. इथे झालं कितीला, कुठली घेऊया?
तीच घेऊया ना.
तेच घेऊया, घे ना आंबा भडंग घे ना.
आंबा भडंग आहे ते दे ना दोन पॅकेट. किती घेऊ? दोन घेऊ ना.
दोन आंबा भडंग घेतला आपण. 80 रुपये ना मॅडम? लाल
ही कुठली आहे? ग्रीन वाली ती कसली आहे? नको, मग तीच दे.
ही वाली द्या आंबा. काय पाहिजे? हो, काय पाहिजे? काय पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे. हां आणि हां ठीक आहे, चालेल चालेल, घेऊया, सगळं घेऊया. चला मग आता हे बघ घेतलं, हे बघ घेतलं, घेतलं. 80 रुपयाला भेटलं मला आंबा भडंग. तर आला तर नक्की घेऊन जा. तर आपण कोल्हापुरी चप्पल बघूया आपण. मेरा फूड इकडे चप्पल बघायला भेटतात कोल्हापुरी. जेंट्समध्ये दाखव ना मला. फायनली आम्ही कोल्हापुरी चप्पल घेतले ते मित्राकडे, एक 9 नंबर आणि एक 10 नंबर. 1500 रुपयाला एक चप्पल भेटली, टोटल 3000 रुपये. आणि एक अनुश्रीसाठी एक छोटी चप्पल घेतली, ती आम्हाला 250 रुपयाला भेटली. तो आता आम्ही जातो. नाश्ता आम्ही कॅन्सल केला कारण टायमिंग झाला होता जेवणाचा. तर आम्ही आता भोजनालयामध्ये जातो, डायरेक्ट जेवायलाच घेतो आणि मग थोडा आराम करू आणि परत संध्याकाळी निघू थोडंसं. आता वातावरण पूर्ण पावसासारखं झालं आहे मागे आमचं. तर बघू त्याच्या आधी आम्हाला आला ते बघताय. हो, आंबे पण हे मस्त आहे की, सुगंध मस्त येतोय. तो आता भोजनालयामध्ये जातो, जेवतो आणि मग परत आम्ही पुन्हा येतो मार्केटमध्ये फिरायला. भोजनालयामध्ये तर साधी थाळी 130, थाली आहे नॉर्मल ती 140 आणि स्पेशल आहे 150 रुपये. तो बघू आपल्या ते थाली येईल तर आपण जेवायला घेऊया. बाहेर बघा वातावरण पूर्ण पावसासारखं झालं आहे. आपली फायनली स्पेशल थाली आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सलाड आहे, लोणचं आहे, त्यानंतर पापड आहे, चपाती आहे, दही आहे, श्रीखंड आहे आणि डाळ आणि 2 भाज्या आहेत. सो चला मग जेवायला. इकडे आरोहीने चालू केले, स्टार्ट केलं आहे जेवण.
आणि आपण टेस्ट करूया. 2-3 वर्षापूर्वी आम्ही इकडे ह्याच भोजनालयामध्ये आलेलो होतो, पुन्हा इकडे आलो. इकडचं जेवण एकदम उत्तम असतं म्हणून. तर जेवण
कसं जेवण
कसं आहे, छान आहे. तो अनुश्रीला श्रीखंड आणि चपाती बनवली
दाखव त्यांना, खाऊन दाखव.
आणि इकडे भाजी आहे मस्त.
तिला भरून दाखव. श्रीखंड
कोल्हापुरी खरडा पण असतो याच्यामध्ये जेवणामध्ये बघा, खरडा आहे.
त्या श्रीखंड भरवा
श्रीखंड पाहिजे
आणि चपाती
हा मग ठीक आहे,
चपाती बरोबर भरवा ती खाईल.
चपाती बरोबर. ठीक आहे, आम्ही जेवण घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आम्ही बरोबर मंदिराच्या समोरच एक दुकान आहे, तिथे आम्ही अनुश्रीसाठी नऊवारी साडी बघतोय. चप्पल काढ पाहिजे. ड्रेस बघू शकतो आपण. हे साड्या आहेत, इकडे आईची मूर्ती आहे. वा,
हे बघ इकडे सोनू, कमरेपाशी इकडे किती जरा खाली बरोबर.
ते घ्याल द्या. Kolhapuri saaj आहे तिकडे या बाजूला. 100 रुपये काही घ्या 100 रुपयामध्ये. तो चला 100 रुपये बोलले की सगळे पळतात आतमध्ये, स्वस्त आहे म्हणून. तुम्ही साज बघा, वेगवेगळ्या याचे भेटतील तुम्हाला बघायला. काही घ्या 100 रुपये इकडे. हे 100 रुपये. वा, हे लक्ष्मी हार ना, वरती बा लक्ष्मी हार बा, किती मस्त मस्त आहे. मंगळसूत्र, मंगळसूत्र बा किती मस्त आहे. ते पूर्ण मंगळसूत्र आहे. हा.
कुठे तुम्ही परत कोल्हापूरला येऊ मुंबईवरून?
<laughs> किती 100 रुपये ना?
हो,
तो फायनली 100 रुपयाला आम्ही घेतलेला आहे हा आंबोडा ताईसाठी.
हे किती आहे?
नेलपॉलिश पण घेते. रितिकाला पाठवते.
हा, मग ते घेते.
एक एक हा घेते, एक अनुश्रीसाठी, एक दीदीसाठी, दीदीसाठी.
एक दोन अनुश्रीसाठी आणि दोन दीदीसाठी. ठीक आहे.
हो वाव ना. कुठला पाहिजे? किती पाहिजे तुला? किती? 3.
दीदीला कुठले कुठले कलर हे घेऊ? कुठले घेऊ? हे तिला बबूला दोन घेतलेत मी.
हा घे ना, चालेल.
तिला
घालेल तिथं पण.
हातात.
महालक्ष्मी मंदिराच्या बाहेरच आपण इथे.
मी ज्यूस मागवलेला आहे वॉटरमेलनचा आणि मी एक मोसंबी ज्यूस घेतला आहे, कारण गरमी भरपूर आहे म्हणून थोडं ताकद येण्यासाठी. हे बघा कसा पितोय, बघा बघा कसं आहे. हो कसं आहे. अरे हे बघ माझा मोसंबी ज्यूस हे पिते. आपल्यासाठी मेनू बघतो आम्ही ट्रेनमध्ये जाणारे मेनू बघून ठेवतो काय काय. तिच्यासाठी दाल खिचडी घेतो आणि अनुश्रीसाठी आणि आमच्यासाठी बघतो आता मेनू. सो थंडा पितो आणि परत आम्ही बघतो एकदा महालक्ष्मीचं दर्शन होतं काय बाहेरून तरी. चला मग आम्ही फायनली रूममधून निघालेलो, कारण पाऊस पण भरपूर होता आणि रिक्षा भेटत नव्हती. तो आपलं महालक्ष्मीचं दर्शन झालं, त्यानंतर शॉपिंग केली थोडीफार. एवढं काय मजा नाही वाटली, नॉर्मल होतं, जे आपलं मुंबईच्या ठिकाणी भेटत तेच आहे. तो आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलेलो आहे. ट्रेन आम्ही लवकरच आलो, ट्रेन लागली होती. तो इथे अनुश्री आहे, मम्मम गाते. हाय कर बाबा, हाय कर. आणि इकडे आरोही आहे. तो आजचे जे दोन्ही ब्लॉग केले, आजचे ब्लॉग तुम्हाला कसा वाटले नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तो सगळ्यांना टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी. काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.